नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी किंवा याला मिक्स भाजी किंवा khengat असंही म्हटलं जातं. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. भोगीची भाजी बनवण्यासाठी काही शेंगभाज्यांचा वापर केला जातो, फळभाज्यांचा, त्याचबरोबर पालेभाज्यांचा देखील वापर केला जातो. तर या इथं राजमा घेतलेला आहे, ओला हरभरा, काळा घेवडा, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा, papadi शेंग घेतली, पावटा घेतलेला आहे, वटाणा, त्याचबरोबर ज्वारीचं कणीस घेतलेलं आहे, फ्लावर, गाजर, वांग, बटाट आणि बोरं पण लागणार आहे. तुमच्याकडे गावरान बोरं असतील तर ते तुम्ही इथं वापरू शकता. भाज्यांमध्ये इथं मी फक्त चाकवताची भाजी घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही इथं मेथीची भाजी, बाकीच्या भाज्या, त्याचबरोबर कांद्याची पात देखील घेऊ शकता. तर सर्व भाज्या आहेत त्या या पद्धतीने मी नीट करून घेतलेल्या आहेत. चाकवताची भाजी देखील या इथं नीट करून रफली चिरून घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही या भाजीमध्ये भाज्यांचा समावेश करू शकता. फोडणी करता या इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, पांढरे तीळ, त्याचबरोबर टोमॅटो, कांदा. इथं मी ज्वारीच्या कणसाचा जो हुरडा असतो तो घेतलेला आहे. लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर लागणार आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तीळ भाजण्यासाठी घालायचे आहेत. तीळ अगदी छान असे तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ जास्तही करपवायचे नाहीत. अशा पद्धतीने या इथं मी तीन ते चार चमचे इतके तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आहे ते अगदी छान असे फुलेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. कढईमधून बाजूला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी इतकं सुकं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. हे खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे, त्यामुळे यामध्ये तेल न घालताच हे खोबरं छान असं भाजून घेत आहे. खोबऱ्याचे काप भाजत असाल तर तुम्हाला यामध्ये थोडंसं तेल घालावं लागेल. या इथं सुकं खोबरं देखील अगदी छान असं मी भाजून घेतलेलं आहे. कढईमधून बाजूला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला ज्वारीच्या कणसाचा जो हुरडा आहे तो भाजण्यासाठी घालायचा आहे. हा हुरडा मी गॅसवरतीच काढलेला आहे, त्यामुळे थोडासा व्यवस्थित निघलेला नाही. जर का तुम्ही चुलीमध्ये हारामध्ये हा हुरडा बनवत असाल तर तो अगदी परफेक्ट बनवून तयार होतो. आता भाजून घेतलेल्या जिन्नस बारीक करायचे आहेत. सर्वात आधी तीळ बारीक करून घेतले, त्यानंतर हुरडा आहे तो थोडासा मिक्सरला फिरवून घेतला आणि त्यामध्येच सुकं खोबरं घातलेलं आहे. त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर, आलं घालायचं आहे. अशा पद्धतीने पाण्याचा वापर न करता हे वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता यामध्ये तेल घालायचं आहे. या भाजीला मी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे, कारण ही भाजी जास्त क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचं आहे. काही कढीपत्त्याची पानं घालूयात. सोबतच यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. या ठिकाणी मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून या फोडणीमध्ये घातलेला आहे. कांदा देखील हलक्याशा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण देखील आपल्याला अगदी अर्ध्या मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण छान असं परतत आलं की यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. ही भोगीची भाजी किंवा khengat आहे ते बऱ्याचशा भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं आणि खाल्लं जातं. तर आमच्याकडे ही भाजी कुठल्या पद्धतीने बनवली जाते हे आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि भाजी म्हणाल तर चवीला अगदी भन्नाट बनवून तयार होते. या इथं टोमॅटो देखील छान परतून झाला, काही सुके मसाले घालत आहे. हळद पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला घातला, गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर बॅडगी मिर्च पावडर घातलेली आहे. एक चमचा किचन किंग मसाला घालायचा, गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित असे एकदा मिक्स करायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरचं भांडं विसून यामध्ये साधारणपणे अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व मसाले आहेत ते आपल्याला थोड्या वेळासाठी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपण एक चमचाभर इतकं मीठ घालूयात, त्यामुळे मसाल्यांची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते. आता हे मसाले आपल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. मसाल्यांमध्ये आणखीन थोडंसं पाण्याचं प्रमाण वाटत आहे, त्यामुळे आणखीन एक मिनिटासाठी हे मसाले मी पुन्हा एकदा छान परतून घेत आहे. या इथं हे मसाले अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला नीट करून घेतलेल्या सर्व भाज्या एकत्रित करून यामध्ये घालायच्या आहेत. एकत्रित केलेल्या सर्व भाज्या तुम्ही थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून देखील या फोडणीमध्ये घालू शकता, पण डायरेक्ट मी या भाज्या आहेत त्या फोडणीमध्ये घातलेल्या आहेत. आता या भाज्या मी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशा एकदा मिक्स करणार आहे. त्यानंतर या इथं आपण एक पालेभाजी चिरून घेतलेली होती ती घालायची आहे. या भाजीसोबत तुम्ही आणखीन दुसऱ्या भाज्या देखील घालू शकता, जसं की मेथीची भाजी घालू शकता, चंदन बटव्याची भाजी घालू शकता, पालकची भाजी घालू शकता. या इथं मी फक्त चाकवत घातलेला आहे. व्यवस्थित एकदा मिक्स केलं आणि याला तीन ते चार मिनिटासाठी छान दणकून वाफ काढून घेतलेले आहे. वाफ काढून झाल्यानंतर यामध्ये बारीक करून घेतलेले तीळ घालायचे आहेत आणि सोबतच पुन्हा एकदा थोडंसं चवीकरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर या सर्व भाज्या आहेत त्या आपल्याला एकदा व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, हलवून घ्यायच्या आहेत. एक ते दोन मिनिटासाठी ह्या भाज्या आहेत त्या आपल्याला ओपनली अशा पद्धतीने थोड्या वेळासाठी परतून घ्यायच्या आहेत, कारण या भाज्या आपण तेलामध्ये फ्राय केलेल्या नाहीत त्यामुळे. त्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. पाणी घालतानाची व्हिडिओ क्लिप माझ्याकडून मिस झाली, त्यामुळे यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. गरम केलेल्या पाण्याचाच वापर आपल्याला या भाजीमध्ये करायचा आहे. पाणी घातल्यानंतर या भाजीला एकदा छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा, झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी ही मिक्स भाजी किंवा भोगीची भाजी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या इथं तुम्ही बघू शकता भाजीला रंग काय सुरेख आलेला आहे. सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे.
या भाजीमधला बटाटा त्याचबरोबर सर्व भाज्या देखील अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. एकदा ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे आणि त्यानंतर ही भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता भाजीला रंग काय सुंदर आलेला आहे. त्याचबरोबर या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी या इथं आपली मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. ही मिक्स भाजी किंवा भोगीची भाजी तुम्ही तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. चवीला भन्नाट लागते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी थोडेसे तीळ घालायचे आहे. त्यानंतर या इथं आपली मिक्स भाजी किंवा खेंगट बनवून तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.